नमस्कार मैत्रिणींनो, दोन दिवसाच्या सुट्टीनंतर आत्ता मी पुन्हा एक रेसिपी दाखवते. पण हा व्हिडिओ मी पाऊस सुरू असताना जी भाजी मिळते त्या भाजीचा केला आहे. तर चला आपण इथे कोंबाची भाजी करणार आहोत. यालाच म्हणतात कणकीचे कोंब. हे पावसातच एक बांबूचा प्रकार आहे आणि हे हा प्रकार भाजीचा पावसातच मिळतो. अतिशय सुरेख आणि सुंदर लागतो. ही भाजी आदल्या दिवशी मी चिरून घेतलेली आहे बारीक आणि त्यात काळा वाटाणा भिजवून टाकलेला आहे. आता या भाजीला मी दोन ते तीन चांगल्या शिट्ट्या काढणार कुकरला आणि कुकरला शिजवून घेणार. कुकरला मी हा शिजवून घेतलेला वाटाणा आणि एक मोठे दोन कांदे आणि फोडणीला सात ते आठ लसूण पाकळ्या सोलून ठेचून घेतल्या आहेत, हळद आणि गरम मसाला. ही भाजी अतिशय सुरेख सुंदर लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. कढईत मी आठ ते दहा लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि लसूण पाकळी ही जरा थोडी तांबूस होईपर्यंत परतून घ्यावी. मग त्यात दोन मोठे कांदे घालून ता कांदा पण अगदी मऊ तांबूस होईपर्यंत परतून घ्यावा. ही भाजी अतिशय सुरेख सुंदर आणि चवीला मस्तच लागते. धु दुर्मिळ भाजी आहे ही, फक्त पावसाच्या सीझनलाच विकायला येते. शक्यतो ही भाजी म कोकणातच केली जाते, कारण कोकणातच हा बांबूचा प्रकार भाजीचा प्रकार मिळतो. त्यात मी आता भाजी घालून कुकरमध्ये शिजवून घेतली अगोदर आणि आता फोडणीला घातली. आता त्यात ओलं खोबरं, मीठ, हळद, गरम मसाला असं घालून वाफ येण्यासाठी झाकून ठेवलं. भाजी करायला अतिशय सोपी आणि <clears throat> पटकन होते. माझी ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.